राज्यात मागील काही दिवसांपासून तापमान वाढलेलं असताना आता अवकाळी पावसानं हजेरी लावायला सुरुवात केली आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चिखला गावात आज दुपारी जोरदार गारांचा मारा झालाय. गारांचा आकार इतका मोठा होता की शेतात बसवलेले सोलर पॅनल फुटून त्यामध्ये मोठमोठी भोकं पडली आहेत. दृश्यातून स्पष्ट दिसतंय की गारपीट किती जोरदार झाली होती. गारांचा थर शेतात साचलेला दिसून आला. यामुळे मोसंबी, आंबा आणि इतर फळबागांसोबतच उभ्या शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. तसंच वादळी वाऱ्यामुळे गोठ्यांचे पत्रे उडाले. काही ठिकाणी गोठ्यांचा सांगाडा उद्ध्वस्त झाल्याचा प्रकार घडला आहे. शेतकऱ्यांचं हे मोठं आर्थिक नुकसान लक्षात घेता प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी जोरदार मागणी स्थानिक शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.